Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुक्यात ग्रामपंचायत सरपंच पद आरक्षण 2025 ते 2030 या पंचवार्षिक कालावधीसाठी सरपंच पदाच्या आरक्षण यादीची घोषणा करण्यात आली आहे. प्रशासकीय भवन कर्जतमध्ये 15 जुलै रोजी तहसीलदार धनंजय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण प्रक्रिया पार पडली. या आरक्षण प्रक्रियेमुळे कर्जत तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये नव्या नेतृत्वांची संधी निर्माण झाली आहे. आरक्षण प्रक्रिया पारदर्शक व संगणकीकृत प्रणालीने राबवली गेली आहे. कर्जत तालुक्यातील 55 ग्रामपंचायतीसाठी आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. अनुसूचित जाती SC Kondivade, महिला प्रवर्ग मांडवणे. अनुसूचित जमाती ST Borivali, वारे, रचपे, शेलू, साळुकतर्फे वरेडी, पोशीर, खांडपे, पाशाणे. अनुसूचित जमाती ST महिला प्रवर्ग भालिवडी, कशेळे, कळंब, आसल, बीड बुद्रुक, शिरशे, अंजप, वैजनाथ. नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC Amberpada, Mograj, Olman, Khandas, Bhivpuri, Jamrung, Pimploli, Neral. नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC महिला प्रवर्ग नांदगाव, पळझरी, हुमगाव, वरई तर्फे नीड, पाथरस, जिते, पाली. सर्वसाधारण प्रवर्ग तिवरे, ममदापूर, चिंचवली, नसरापूर, दहिवलीतर्फे वरेडी, पोटल, वेणगाव, उकरूळ, वदप, गौरकामत. सर्वसाधारण महिला प्रवर्ग उमरोली, कोलारे, किरवली, सावेळे, हालिवली, सावळे हेदवली, मानगावतर्फे वरेडी, वाकस, वावलोली, मानिवली, दामत, कडाव.